या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला धक्का बसल्यापासून आपले कार्यकर्ते जरा थोडे शांत झाले, तर टाळ्या वाजवायलाही शांत झाले. नाही कुठं मला शेवटचा माणूस टाळी वाजवतो दिसत नाही, तो नक्की आपल्याच पक्षाचा आहे. घोषणा द्यायलाही शांत झाले. आणि आज विरोधी पक्षाच्या माध्यमातून वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आरोप त्या ठिकाणी केले जात आहेत. आता ते खरे असतील तर आपण मान्य करू, पण ते खरे नसतील तर त्याला उत्तर देण्याची जबाबदारी फक्त शिवाजीराव आढळराव पाटील आणि दिलीप वळसे पाटील आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची आहे. तुमची कोणाचीच काही जबाबदारी नाही त्याच्यामध्ये, आहे का नाही सांगा जरा जोरात. मग ते उत्तर तुम्ही त्याला दिलं पाहिजे. आज आपण पाहिलं श्रावण महिन्यामध्ये भीमाशंकरला जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याला खड्डे पडले आणि तो दुरुस्त होत नव्हता. उदाहरण सांगतो तुम्हाला, तर तिथं काही लोकांनी आंदोलन केलं की आमदारांनी याच्याकडे लक्ष दिलं नाही. पण आपल्यातल्या किती कार्यकर्त्यांना माहिती आहे की आता हा इकडचा बनकर फाटा जुन्नरचा तिथपासून तर तळेघरपर्यंत आणि खेडपासून तर भीमाशंकरपर्यंत हा सगळा रस्ता आता नॅशनल हायवेकडे हस्तांतरित झालेला आहे. आता नॅशनल हायवे कोणाच्या अखत्यारीत आहे? केंद्र सरकारच्या. त्याची जबाबदारी कोणाची आहे? मग खासदाराला प्रश्न विचारण्याच्या ऐवजी तुम्ही जर आम्हालाच प्रश्न विचारायला लागला आणि आमचा कार्यकर्ता त्याला जर एकही प्रश्नाचं उत्तर द्यायला लागला नाही तर जनतेमध्ये मग हा गैरसमज त्या ठिकाणी वाढत जातो. याचा अर्थ आम्ही शांत बसले असं नाही. खासदार नसला म्हणजे काय, आपला मतदारसंघ काय असा मागे राहील काय? राहील? मग आपला मतदारसंघ जर मागे ठेवायचा नसेल तर त्याच्यामध्ये सुद्धा त्याचं टेंडर काढून आज त्या रस्त्याच्या दुरुस्तीचं काम हे हातामध्ये त्या ठिकाणी घेतलं गेलेलं आहे. की घोड नदीवर वरच्यापासून तर खालपर्यंत शिरूरपर्यंत कुठल्याही गावामध्ये पलीकडे जायला पूल नाही आणि तिथं पूल बांधायला पाहिजे अशी एखादी जागा मला दाखवून द्या. एक सुद्धा जागा तुम्हाला सापडणार नाही की तिथं आता पूल बांधायला पाहिजे. ते सगळे पूल आपले बांधून झाले, मीना नदीवरचे पूल बांधून झाले, खेड तालुक्यामधले पूल त्या ठिकाणी बांधून झाले. आणि असे जे प्रश्न आहेत या प्रश्नांना उत्तर द्यायला आपण कुठेतरी कमी पडतो आहोत. त्याच्यामध्ये ते उत्तर पण तुम्ही सगळ्यांनी दिलं पाहिजे. आज आता कांद्याला भाव नाही, आंदोलन करणारे कोण? हेच लोक. शेतमालाचे भाव ठरवतो कोण? केंद्र सरकार. पुढाकार घ्यायची जबाबदारी कोणाची? मग त्यांना विचारला पाहिजे ना प्रश्न की कांद्याला भाव नाही, तुम्ही कुठल्या सिरियलमध्ये बिझी आहात? आम्हाला विचारलं तर काही चुकीचं नाही, पण त्यांना हा प्रश्न विचारला पाहिजे. आज विजेच्या संदर्भामध्ये कनेक्शन तोडायला सुरुवात केली, आता आंदोलन होणार आहे विजेच्या संदर्भात. का कनेक्शन तोडायला सुरुवात केली? वीज बिल भरलं नाही म्हणून? तुम्ही सगळ्या शेतकरी मंडळींनी मला सांगा की तुम्हाला ज्याच्या मोटारी 7.5 हॉर्सपॉवरच्या आतमध्ये आहेत त्यांना वीज बिल येतं का? ते विसरून गेले तुम्ही की याच लोकांनी, मग अजितदादा असतील, देवेंद्र फडणवीस असतील, शिंदे असतील, याच लोकांनी जर या राज्यातल्या शेतकऱ्यांना 7.5 हॉर्सपॉवरच्या मोटारीला त्या ठिकाणी जर विजेचं बिलच आकारलं नाही आणि 7.5 हॉर्सपॉवरच्या वरच्या मोटारीला समजा बिल आकारलं तर आंदोलन करणारे काय सांगणार की आता आम्ही MSEBच्या ऑफिसला टाळा लावतो. दामू शेट्टी तुम्ही आले ते सकाळी, MSEBच्या ऑफिसला टाळा लावून काही होणार नाही. माझं सांगणं तुम्हाला, ज्याच्या मोटारी 7.5 हॉर्सपॉवरच्या वरती आहेत ना त्यांनी नका सगळं बिल भरू, पण काहीतरी 5-10 हजार रुपये तुम्हाला काय भरता येतील ते भरा. ज्याचं कनेक्शन तोडलं जाईल त्याचं कनेक्शन उद्या सकाळी त्या ठिकाणी सुरू केलं जाईल.
पण आंदोलनच अशी करायची, मतावर डोळा ठेवून, राजकारण डोळ्याच्या समोर ठेवून आंदोलन करायचं. कारखान्याची वार्षिक सभा झाली, किती भाव दिला आपण? 3290. आजचे पेपर वाचले? माळेगाव सहकारी साखर कारखान्याने भाव जाहीर केला सभासदांना 3400 रुपये आणि गेट केनवाल्यांना 3200 रुपये. आपण किती देतो गेट केनवाल्यांना? सभासदांच्या बरोबरीने देतो. आपण जर गेट केनला वेगळा भाव दिला तर आपण सुद्धा आपल्या शेतकऱ्यांना 3400 रुपयाचा भाव देऊ शकतो किंवा त्याच्यापेक्षा जास्त आपण भाव देऊ शकतो. आणि मग इतका चांगला चाललेला कारखाना तोट्यामध्ये गेला होता आणि मी फायद्यामध्ये आणला, अशा वल्गना कोणी करत असेल तर त्यांना माझं एवढंच सांगणं आहे की योग्य वेळेला तुमच्या या प्रश्नाचं उत्तर दिलं जाईल. कारण आपण कारखाना काढला त्यावेळेला आपल्या तालुक्यामध्ये 1 लाख टन सुद्धा ऊस नव्हता. भीमाशंकराची कृपा आपल्यावर होती. आपण निवडून आलो, किमान प्रवाहामध्ये आहे. आज विरोधी पक्षाच्या आमदारांना त्यांच्या मतदारसंघामध्ये एखादा 10 लाख रुपयाचा रस्ता जरी करायचा असला तरी तो करता येत नाही. ही परिस्थिती आहे. आता लोकसभेची निवडणूक संपली, विधानसभेची निवडणूक संपली, पुढचे 4 वर्ष तर मी आता आमदार म्हणून त्या ठिकाणी राहणार आहे का? काही अडचण आहे त्याच्यात? काय 4 वर्ष मी आमदार राहणार आहे का नाही राहणार आहे? आणि मग आपल्याला अनेक विकासाची कामं करायची आहेत. पण विकासाची कामं करताना सगळीच कामं काय दिल्लीहून किंवा राज्यातून होतात असं नाही. तर विकासाची कामं छोटी मोठी कामं जी आहेत, एखाद्या वाडीचा, एखाद्या वस्तीचा रस्ता, मोठी कामं आपण खूप केली, त्याची मी आता पुनरुक्ती या ठिकाणी करत नाही. पण त्याच्यासाठी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आपल्या ताब्यामध्ये असणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
आता जर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आपल्या ताब्यामध्ये नसेल तर मग उद्या विकासाच्या कामाच्यासाठी कार्यकर्ते जरी पत्र घेऊन आले किंवा ठराव घेऊन आले किंवा ग्रामस्थ म्हणून आले तरी त्यांना न्याय देता येईलच अशी काही परिस्थिती त्याच्यामध्ये राहणार नाही. आणि म्हणून ही निवडणूक महत्त्वाची आहे. बरं, आता ही निवडणूक शिवाजीरावांची पण नाही, ही निवडणूक माझी पण नाही आणि ही निवडणूक देवदत्त निकमची पण नाही. ही निवडणूक आहे कोणाची? या सगळ्या सामान्य कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. उद्या तुमच्यातलाच कोणीतरी जिल्हा परिषदमध्ये जाणार आहे, उद्या तुमच्यातलाच कोणीतरी पंचायत समितीमध्ये जाणार आहे. आपल्या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदच्या 8 जागा आहेत, 5 आंबेगाव तालुक्यामध्ये आहेत, 3 शिरूर तालुक्यामध्ये आहेत. मागच्या वेळेला आपण 8 पैकी 7 जागा जिंकल्या होत्या आणि जिल्हा परिषदमध्ये आपल्याला त्या ठिकाणी पद मिळवून त्या पदाच्या माध्यमातून अनेक प्रकारची कामं आपल्याला त्या ठिकाणी करता आली होती. आणि मग तुमची गावची शिष्टमंडळ यायला सुरुवात होईल, आमच्या अमक्या तमक्याला तिकीट द्या. पण ही शिष्टमंडळ तुम्ही ज्या वेळेला घेऊन येता ना, जर दुर्दैवाने एखाद्याला जर तिकीट देता आलं नाही तर विनाकारण त्याच्यामध्ये गावामध्ये 2 गट त्याच वेळेला होतात आणि ते गट त्या ठिकाणी होऊ नये त्याच्यासाठी तुम्ही शिष्टमंडळ देऊ आणू नका. ज्याला निवडणूक लढवायची इच्छा आहे त्यांनी पक्षाच्या अध्यक्षांच्याकडे त्या ठिकाणी अर्ज द्या, पूजनला अर्ज द्या. आम्ही त्याचा सगळ्याचा अभ्यास करू आणि तो अभ्यास करून मग बाकीच्या गोष्टी आपण त्या ठिकाणी मार्गी लावू.